तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pawan, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
बघा, हा जो पवन आहे, पवन, तो पवन आता रील स्टार आहे, पण तो पवन माझा भाचा आहे. लहानपणी त्याचा जन्म झाला नुकताच, त्याचा नुकताच जन्म झाला आणि त्याच्या आईचं आणि माझं एक गाणं रिलीज झालं. हम्म, अगं चल तुझं पक्क झालं नेणं, तुला धावतो राणी येरमाळ्याचं ठाण. आणि तिने गा तिने गायलं पवनच्या आईनी, पुण्याला जाऊन गाडी करू, बाळ्याचा खंडोबा नवसाचा देव, स्वामी समर्थाला तिथून पुढं जा. तर ही त्या माऊलीचा हा लोक आहे आणि माझा भाचा आहे. तो काय सेलिब्रिटी आहे पण माझा घरातला आहे आणि त्याला ह्या कार्यक्रमाला यावं लागतं. आणि त्याचं जेवढं माझ्यावर प्रेम आहे तेवढं जगात कुणावर नाही, फक्त येडाबाईवर आणि चंदन कांबळेवरच प्रेम आहे. धन्यवाद. तू बोल.
सगळ्यांचं खूप खूप आभार. आणि अ, पहिलाच वाढदिवस आहे माझा, म्हणजे प्रत्येक वाढदिवसाला मामा घरी असतेत, पण पहिला वाढदिवस आळंदीत आहे आणि चक्क येडामाय माझा वाढदिवस सेलिब्रेट करते असं वाटत आहे. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या तुमचं आयुष्यभर.
आणि एक केक सर्व फॅन्स फॉलोवरनी आणि दुसरा केक चंदन कांबळे टीमनी. या ठिकाणी अजय क्षीरसागर आणि चंदन कांबळे यांच्याकडून दुसरा केक आहे आणि या दोन्ही केकचं पवन भाई यांनी कापून या बड्डेचा साजरा करायचा आहे.
दोन मिनिटं बाबा, मला पलीकडे हो थांबा की.
केक कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy.
Birthday to you. अगं चल तुझं पक्क झालं नेन. हे जरी त्याच्या आईने गायलं असल तरी तुला दावतो राणी. राणी ही आहे बर का. अय मावले हो, राणी ही आहे ती की तुला दावतो राणी येरमाळ्याच ठाण, तुला दावतो राणी येरमाळ्याच ठाण, तुला दावतो राणी येरमाळ्याच ठाण ठाण, दावतो राणी येरमाळ्याच ठाण.
तुला धावतो राणी येरमाळ्याचं रान, तुला धावतो राणी येरमाळ्याचं रान, तुला धावतो राणी येरमाळ्याचं रान.
पवनला बघून पवनला बघून फक्त एकच गाणं, एकच गाणं सत्य आहे पवनला जर बघून म्हणलं तर. आणि पवनची भावना तशीच आहे, कशी की लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. अह, बाळासाहेब उभा राहा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. कारण कसं ह्या पोराला बघून मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मा येडा माईचा, येड्यावानी येडा हाय.
येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा.
ओहो! लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. आरू, आरूची मम्मी, हे माणसं सुद्धा येडामाईसाठी येडे आहेत. कोण कोण येडा आहे ह्यात? अह, सगळा येड्याचा बाजार आहे. शाण्यांना शान शांत करता येतं, इथं सगळी ईडीच आहेत. येड्याला शांत करणं अवघड आहे. ईडी म्हणजे येडामाईचा अवतार आहे. हा, येडं म्हणजे असं काम आहे का बात आहे. भुजंग माझा शिष्य, भुजंगकडून हजार रुपये आलेत. ह्यात एक बी शान नाही महाराजजी. इथं सगळे येडे आहेत, येडामाईचे येडे आहेत. आणि ह्यो बाजार येडामाईनी बसवलाय. ह्यो बाजार उठणं सोपं नाही.
त्याचं कारण असं आहे की मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मा हा! मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
लय आनंद मोठा यरमाळ्याला जायचा, आनंद मोठा यरमाळ्याला जायचा. अ, येऊ द्या ह्यांना, ह्यांना येऊ द्या, सारखा बाजूला सगळे. ही काय शानी नाहीत ही माणसं, ही येडा माईची येडे आहेत. कसे? लय आनंद मोठा यरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा यरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, येड्यावानी येडा हाय त्या येडा माय
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
सत्वाची येडू सरी ग, सत्वाची येडू सरी ग, नाव घेता येती तर तरी, नाव घेता येती तर तरी.
येते तर तरी ग, नाव घेता येत तर तरी ग.
मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा, मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा. कारण मी काय शाना नाही. यात कोण कोण शान आहे? शान कोण कोण आहे? हा बघा बाजार कसा आहे. आणि येड कोण कोण आहे? अहा! कैसा आहे माहोल, कैसा आहे भांगरे साहेब? वैष्णवी कसा आहे? एक पण शान नाही यात, सगळे येडे आहेत. कसे? मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मा, हा! मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
बाय
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येडा ग.
येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
आमचे बाळासाहेब बनसोडे हे सुद्धा माझे विद्यार्थी आहेत आणि सांगायला आनंद वाटतो की येडा म्हणजे कसा येडा आहे मी. सगळे बाजूला सारखा बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बाळासाहेब बसून घ्या. कसा येडा आहे सांगतो मी. आहा, उत्कृष्ट डान्स मास्टर आमचे महेश भांबीड ह्यांचा जर जलवा बघितला तुम्ही, एक बघायचा आहे का, बघायचा आहे का? आहा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. हा, हा.
येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? हे ही मंडळी अशी आहेत की सोनू तुला बरोबर माझ्यावर भरोसा नाही का या गाण्याचे डान्सर ज्यांनी गाण्यामध्ये हिरो केलं ते आमचे सोनू चव्हाण माझे निस्वार्थी शिष्य आहेत माझे, की मला गुरु मानतात आणि निस्वार्थीपणे काम करतात असे हे सोनू आहेत. मला म्हणले गुरुजी तुम्ही नुसता आवाज काढा, तुम्हाला काय पाहिजे गुरुपौर्णिमेसाठी. पण माझ्याकडे पैशावर काम करणारा एक पण माणूस नाही. माझी माझी पावती ही आहे, ही माझी पावती आहे इकडे. ह्या अध्यक्ष आहे, अध्यक्ष हा आहे. ह्यानी म्हणला कुणी दिले तर दिले पैसे, नाही दिले एवढा लाखो रुपयाचा खर्च ह्या पठ्ठ्याने केलाय. बऱ्याच दि-, देणाऱ्यांनी दिले पण, पण कुणाला मागितले नाहीत पैसे. तो म्हणला माझ्या गुरुची पौर्णिमा आहे, त्याच्या गुरुला दह्या दुधाने आंघोळ घालून ही पौर्णिमा सादर केली. सर्वांनी जोरदार टाळ्या ह्या पोरासाठी वाजवायच्यात. क्या बात आहे.
सर्वांना नमस्कार. मी गुरुजींना फोन केला की गुरुजी काय मदत लागली तर या शिष्याकडून सांगा, पण ह्या निस्वार्थीपणे मी फोन केला. फोन करण्याचं कारण आहे की महाराष्ट्रात गाण्याचा स्वर आणि गाण्याचा शब्द चालू झाला ना तर त्या शब्दातलं पहिलं पहिला शब्द ह्या हे गुरुजी महाराष्ट्राचे महागायक स्वर चंदन ह्यांच्यापासून गाणं चालू होतं. आणि बाप हा बाप असतो आणि हे चंदन गुरुजी बापाचे बाप आहेत, आमचे सुद्धा बाप आहेत. त्यामुळे बापा बापासाठी करणं आम्हाला काय अवघड नाही. हे आम्ही त्यांची लेकरं आहेत आणि येणारा काळ ह्या वडिलांमुळं आम्ही महाराष्ट्र गाजवणार आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
हॅलो. तसंच दुसरं नाव तसंच दुसरं नाव प्रकाश दिंडले. तशी ही मंडळी गाण्या या क्षेत्रातली नाहीत, पण आपल्या क्षेत्रातली व्हिडिओच्या लाईनमधली माणसं आहेत दोन्ही पण माणसं. ह्यांचा फोन आला, गुरुजी तोंडातून आवाज काढा, तुम्हाला काय पाहिजे? पाच लाख रुपये पाहिजे का दहा लाख रुपये पाहिजे गुरुपौर्णिमेला, का कोणता सेलिब्रिटी आणू? मला सेलिब्रिटीला एक रुपया लागत नाही. वैष्णवी पाटील एवढी मोठी हिरोईन आहे, मुंबईची हिरोईन आहे, सगळा बसारखा झाला बाजूला दिसू द्या.
एका शब्दाने एका वाक्याने मला दुखवलं नाही. मी येते गुरुजी, तुमचा कार्यक्रम आहे, मी येते म्हणली. सर्वांनी जोरदार टाळ्या त्या पोरीसाठी वाजवायच्या. गौतमी पाटील आज तेवढ्या मोठ्या लेवलचं नाव आहे, तिच्यातोंडून एक रुपयाची वाक्यता आली नाही आणि एवढं निस्वार्थीपणे प्रेम माझ्यावर आहे ह्या कलाकारांचं. ही माझी पावती आहे, मला दुसरं सांगायची गरज नाही. प्रकाश दिंडलेनी सुद्धा मला निस्वार्थीपणे सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे, म्हणलं मला काय नको, तुम्ही या, तुमची उपस्थिती हीच तुमची गुरुपौर्णिमा आणि सगळ्यांना खुलं आमंत्रण आहे. तसंच तर ही आमची पावती आहे. आणि दुसरा एक माझा शिष्य आहे की त्यांनी एकदम बिंदास आपलं मत जाहीर केलं, आपलं मत व्यक्त केलं, असा माझा चेतन कानेरे. सुंदर अशी शब्दरचना आणि माझीच खुबी, माझीच पूर्णपणे खुबी हुबेहूब. त्यानेच मला सांगितलंय की येडा माझी भक्तीचा मी येडा. त्याचं कारण असं आहे की गजबजला आनंदान वाडा, गजबजला आनंदान वाडा,
गजबजला आनंदान वाडा,
जाण तिच्याच अंतरंग, जाण तिच्याच अंतरंग, रुळावर येतो त्याचा गाडा,
रुळावर येतो त्याचा गाडा,
रुळावर येतो त्याचा गाडा.
मग मी निश्चय केला. काय निश्चय केला? मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा, शाण्यावानी नको म्हणला आता मी. मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा, कारण मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा मायचा.
उत्कृष्ट डान्सर वृषाली सातपुते हिने माझ्याकडे पहिलं गाणं केलं. कोणतं? अगं चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या,
चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या,
चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या,
चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
बाजूबंद
बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या, बाजू दंडाच्या जोड्या दंडात दाटल्या, अग चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाट, चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. हा हा
चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
हे हे गोरे महाराज आहेत. गुरुपौर्णिमेसाठी आठ दिवस झालं या सगळ्या चर्चेमध्ये आहेत, सगळ्या नियोजनामध्ये आहेत. ही माझी मुलगी आहे की जिला गुरुगंडा मी आज बांधणार आहे. पुढच्या वर्षी हिचं गाणं तुम्हाला ऐकायला नक्कीच मिळेल. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि यानंतर बाकीच्यांनी बसून घ्या.